नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज शुक्रवार आहे, तर मी सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात केली. तर सकाळ सकाळ 5:30 वाजताच फौजी साहेब ड्युटीवरून आले आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना उठून दिलं. आणि त्यानंतर मग आम्ही 2 चक्रा मारून आलो. फिरून आल्यानंतर फौजी साहेबांना म्हणलं सगळ्या गाड्या बाहेर घ्या तुम्ही, मला झाडून घ्यायचंय. मग फौजी साहेबांनी सगळ्या गाड्या बाहेर घेतल्या आणि तुम्ही बघू शकता सकाळ सकाळ वातावरण कसले, किती काळकाळ भंगार आभाळ आलंय. तर फौजी साहेब गाड्या बाहेर घेत होते आणि मी लगेच झाडू मारायला लागले. तर कसं आहे ना, रात्रभर तर गाड्या आतमध्ये असतात सगळ्यांच्या, थोडी गजबज होती, पण रात्रीच असतात त्याच्यामुळे काय नाही वाटत. पण दिवसा थोडंसं पोर्च मोकळी असली की बरं वाटतं, त्यामुळे मी बाहेरच गाड्या म्हणजे काढायला लावते आजकाल, कारण ऊन पण नसतं ना गाड्यांना, त्याच्यामुळे काय नाही वाटत. तर त्यांनी गाड्या बाहेर घेतल्या. तर व्हिडिओमध्ये थोडासा ठकठक आवाज येत असन, कारण आपल्या किचन गार्डनचं काम चालू आहे ना, तर तेच काम करण्यासाठी एक काका आले होते. तर प्लीज आजच्या दिवस समजून घ्या, आपल्या किचन गार्डनचं काम होत आलेलं आहे, थोडंसंच राहिलं आहे. तर पाठीमागं तुम्ही बघू शकता जे अँगल लावलेत ना लोखंडी, तर तेच लावण्यासाठी एक काका आले होते. आणि येताना त्यांनी मला पेरू आणले. त्यानंतर जे संक्रांती वेलाच्या बिया असतात ना ते पण घेऊन आलेत. तर त्यांचा इतका मोठा प्लॉट आहे ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप फळभाज्या लावलेल्या आहेत, फळांचे पण झाडं लावलेले आहेत. काल पण ते डाळिंब घेऊन आले होते, शेवग्याच्या शेंगा घेऊन आले होते. तर असं आले ना ते काही ना काही भाजीपाला वगैरे घेऊन येत असतात.
पुढे घेतली असती परत इकडे वडील घ्यावं लागेल. पुढे घेतली असती हे काय इकडे पुढे
तर आपण टेरेस किचन गार्डन बनवतोय ना, तर त्याच्यावरती ग्रीन नेट टाकण्यासाठी हे बनवायचं होतं. तर अँगल कमी पडले होते लोखंडाचे, फौजी साहेब गेले ते घेऊन आले आणि असं काकांनी, मुलांनी आणि फौजी साहेबांनी असं वरती घेतले. आता हे गोल पाईप कशासाठी?
मध्ये सेंटर.
हा का, अच्छा.
हो.
आणि हे पट्ट्या छोट्या छोट्या,
तो बघ ना तुझं गार्डन कसं
अच्छा.
गार्डन आहे.
<laughs> खरं काय, बघूया आता काय काय करतायत. तर मी घरामध्ये आले, त्यानंतर काकांनी जे पेरू आणले होते ना ते एक कापून खावा म्हणलं आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करावा. तर पेरू कापला ना इतकं भारी लागत होता, खूप गोड होता. तर या दिवसात किडे असतात पेरूमध्ये, पण तो जास्त पिकलेला नव्हता, असा गाबळ गाबळच होता जरा. तर तो कापून मी खाल्ला. त्यानंतर मग लागले मी पूजेला. तर त्यांना आधी चहा करून दिला सगळ्यांना मी आणि मग पूजेला बसले, कारण मग मध्ये मध्ये सारखं उठावं लागतं ना.
तर मग पूजा आपली निवांत झाली नाही ना, मग खूप चिडचिड होती. तर म्हणजे एकदा बसलं ना पूजेला, व्यवस्थित पूजा झाली की एकदम छान वाटतं. तर त्यांना चहा पाणी करून दिलं मी सगळ्यांना, काकांना त्यांना. आणि त्यानंतर मग पूजा करून घेतली. आणि आज फुलं आहेत ना जास्वंदीचे 4 निघले होते. दरवेळेस म्हणजे 1 2 1 2 निघतात, कारण जास्वंदीची कटिंग केलेली होती ना त्यामुळं. तर आता बरेचसे फुलं निघायला लागलेत, जास्वंदीचे काही निघले. आणि मग मी जे चांदीचे फुलं असतात, मोगऱ्याचे असतात ना, तर ते तोडले, ते पण वाहिले. आणि बाकीचे मग फुलंच राहिले नव्हते आपल्या कासवामध्ये मस्त सजवायला किंवा बाऊलमध्ये. मग मी याला काय म्हणतात काय माहिती आहे झाडाला, मला लक्षात नाही आता. तर ते झाडाचं एक मस्त गुच्छ लालसर तोडला मी. आणि नागिनीचे पानं तर आपल्याला आपली इथं भरपूर आहेत, तर मी ते नागिनीचे पानं तोडले आणि त्यांनीच मस्त म्हणलं थोडंसं सजवावा, कारण असं इथं ठेवलं नाही ना बाऊल, सवय लागली ना तर ते असं बुचबुच वाटतं एकदम. तर मग बाऊलमध्ये मी पाणी घेतलं मस्त फिल्टरचं, नागिनीचे पानं ठेवले आणि लाल फुलांनी असं मस्त सजवलं मी. थोडक्यात फुलंच नव्हते काय करणार तर असं. आणि त्यानंतर कासव आहे ना, कासवामध्ये असं मी गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या. तर नंदेकडून आणल्या होत्या ना मी त्या दिवशी, बऱ्याचशा होत्या. मग असं काचेच्या बरणीत ठेवले की ते 4-5 दिवस मस्त टिकतात. तर त्याच गुलाबाच्या पाकळ्यांनी मी असं कासव मस्त सजवलं. तर आणि रांगोळी काढून घेतली गणपती बाप्पांची. तर अशी माझी पूजा झाली. तर माझी देवपूजा झाली आणि त्यानंतर म्हटलं तुळशीला अगरबत्ती लावा. तर पहिली तुळस माझी कुंडीमध्येच होती ना, तर कुंडीमधल्याच तुळशीला मी अगरबत्ती लावली. आणि या वातावरणामध्ये ना तुळशीला अगदी घोटभर पाणी घालत असते मी, कारण जास्त जर पाणी झालं ना तुळशीला तुळस खराब होती त्यामुळं. तर ही तुळस लावायची आणि तुळशी वृंदावनामध्ये, त्यावेळेस मला थोडंसं पाणी नंतर घालेन मी. तर नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला मी आज सकाळ सकाळ सुरुवात केली. तर आज आहे शुक्रवार आणि माझी देवपूजा झाली. सकाळ सकाळ उठल्यानंतर पहिलं मी झाडून झुडून घेतलं, देवपूजा झाली. आणि आता म्हटलं तुळशी वृंदावनामध्ये आपलं तुळस लावून घ्यावं आज, कारण कलर लावून आहे ना 2-3 दिवस झालेत आता तुळशी वृंदावनाला आपल्या. तो कलर पण मस्त असा सेट झालाय आणि त्यामध्ये म्हटलं आज तुळस लावून घ्यावा. तर असं झालंय मला त्या तुळशी वृंदावनामध्ये मी कधी तुळस लावन, तर आता तुळस लावून घेते. तर खरंच बऱ्याचशा ताई बोलत होत्या की तुळशी वृंदावनाला म्हणजे आपल्या घराला तुळशी वृंदावनाशिवाय अजिबात शोभा नाही. तर तसंच आहे, नुसतं मी आणून मांडले तुळशी वृंदावन आपल्या म्हणजे दारामध्ये, तरी पण असं घर आहे ना एकदम असं पॉझिटिव्ह, इतकं पॉझिटिव्ह फील होतं ना, खूप भारी वाटते. तर तुम्ही बघू शकता असं घर भरून वाटायला लागलं आणि पहिली नजर त्या तुळशी वृंदावनाकडेच जाते, खूप भारी वाटते खरंच ताईंनो. आता तुळस लावून घेते त्याच्यामध्ये. चला, तर केस मोकळे सोडून तुळस कधी लावत नाही किंवा तुळशीला पाणी पण घालत नाही ना, त्यामुळे मी सगळ्यात आधी केस बांधून घेतले. पहिले बायका अजून पण बुचुडा बांधतात, तर माझी आई केसांचा असा बुचुडा असायचा, तर तिचं मी पाहायचे ना कसा बुचुडा बांधती, तर मला मी शिकलेली म्हणजे पाहून पाहून शिकलेली, तर तो मी आता असा बुचुडा बांधलाय. त्याने काय होतं केस पण खराब होत नाही आणि असं बांधून दिलंय मी आता. आणि तुळस लावते. चला काय अण्णांना चहा देते वरती बनवून, त्याआधी मला तुळस लावायला थोडंसं हे कर ना, ती माती बिती आणून दे ना थोडी, चल ना.
आणली ना माझं ते काय.
हा मग चल इकडे थोडंसं थोडंसं हेल्प कर राव. तर तुळशी वृंदावनामध्ये मी थोडीशी माती टाकली, जे छिद्र असतं ना पाणी ड्रेन होण्यासाठी तिथं थोडेसे खडे टाकले, म्हणजे काय होतं जे एक्स्ट्राचं पाणी ते खाली निघून जातं. तर तुळशी वृंदावनामध्ये मी थोडीशी माती टाकली आणि त्यानंतर म्हणलं तुळस शोधून आणावं बाहेरून, कारण आमच्या घराच्या आसपासच ना इतक्या तुळशी आहेत ना.
पलीकडून दाखव त्यांना, वरून काम चालू.
आता हे बघा पक्ष्यांचा किती आवाज येतोय.
हा, हे
तर आमच्या इथे ना दिवसभर असंच असतं, इतके पक्षी असतात ना, खूप किलबिलाट करतात आणि इतकं करमतं ना यांच्या आवाजाने त्यांनी, खूप असं म्हणजे काय आपण जंगलातच राहतो, इतकं भारी वाटतं.
आता पोमेग्रेनेट
आणि मला तर नेचर खूप आवडतं.
हे इथं पण हे सगळ्या नवीन नवीन तुळशी आल्या पहा, सगळ्या फुटल्या दादा.
छोटं रोप लागत आहे, मोठ्याला फुटल्या नाही लागत आपल्याला.
अरे छोट्याच रोप आलेत लई, हे पहा दिसतंय का तुला?
मग पाय चप्पल नाही.
चप्पल नाही, चप्पल घाल.
दादा चप्पल दे.
तर घराच्या चारी बाजूला इतक्या तुळशी आहेत ना, आम्ही गावाकडून बी आणलं होतं तुळशीचं आणि ते टाकलं होतं, तर भरपूर तुळशी उगलेल्या आहेत. पण त्या कसं आहे 1-1.5 वर्षाच्या अशा एजड झालेल्या आहेत मोठमोठाल्या, तर त्याच्या खाली ना आता छोटे छोटे एकदम बारीक बारीक रोप उगले, आपण लावायसारखं नव्हतं. तर फौजी साहेब मला सांगत होते की इथं बघ तिथं बघ, पण पाहायला गेले तर खूप असे मोठाले तुळशी होत्या त्या, लावायसारखं एक पण रोप नव्हतं. तर मी शोधून शोधून मग शेवटी 2 रोपं काढले. तर या तुळशींचं महत्त्व आम्हाला केव्हा कळायला माहिती आहे तुम्हाला? कोरोनाच्या वेळेस. कोरोनाच्या वेळेस आहे ना तुळसच मिळत नव्हती, म्हणजे आपण पानं इकडं तिकडं शोधायचे ते काढा वगैरे करण्यासाठी आणि ते पानच मिळत नसं. आणि जी घरी तुळस होती ना एक, तर तिला पानं आम्ही काढायला ते काढून काढून अजिबात पानच नव्हते ठेवले. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की इतक्या तुळशी लावायच्या ना, तर मग गावाला गेलो आम्ही आणि गावाकडे ना इतक्या तुळशी होत्या ना, मग तिथून आम्ही मंजुळा आणल्या भरपूर पिशवीत भरून अशा काढून, आणि कंपाऊंडच्या आतमधून पण बी टाकलं तुळशीचं आणि कंपाऊंडच्या म्हणजे चारी बाजूला घराच्या बी टाकून दिलं. तर पाऊस झाला ना, इतक्या तुळशी आल्या ना, सगळं म्हणजे सगळं तुळशीनीच भरून गेलं. तर ह्या तुळशी आहेत ना, काहींचं वय तुळशींचं 2-2.5 वर्षाच्या 3 वर्षाच्या झाल्या, त्यांचे खोडे इतके जाड जाड झालेत ना, तर उन्हाळ्यात त्या सुकल्यासारख्या होत्यात, पण पावसाळा आला की त्या तुळशी एकदम अशा मस्त हिरव्यागार पुन्हा फुटत्यात. तर आपण कुंडीमध्ये लावा, कंपाऊंडमध्ये कुठंही तुळस लावा, पण जी बाहेर तुळस आलेली असते ना, जी कंपाऊंडच्या बाहेर, ती तुळस आहे ना एकदम अशी डेरेदार होती, तिला इतकी छान पालवी असते ना, तर काय होतं काय माहिती, आपल्या घरामधले म्हणजे कंपाऊंडमधल्या तुळशीला, कुंडीमधल्या तुळशीला किती खत घाला काही घाला पण ती एवढी भारी होत नाही. तितकी बाहेर कंपाऊंडच्या बाहेर म्हणजे अशा मोकारी तुळशी येतात ना, ती तेवढी छान दिसती. तर तुम्ही बघू शकता एक एकदम छोटंसं रोप मिळालं मला तुळशीचं, ते पण आणलं मी. आणि एक जरा मीडियम साईजचं होतं ते पण आणलंय. तर दोन्ही पण लावलीत मी कुंडीमध्ये आता, म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये. बघू आता कसं काय येते ते. तर तुळस कशी लावावी अगदी थोडक्यात मी तुम्हाला माहिती पण सांगते ताईंनो. तर तुळस लावताना कधी पण आपण तुळशी खाली ना थोडंसं असं म्हणजे छोटे छोटे कवच किंवा दगडं किंवा वाळू टाकायची, म्हणजे जे एक्स्ट्राचं जास्तीचं पाणी असतं ना ते खाली ड्रेन होऊन जातं आणि आपली तुळस खराब होत नाही. आणि तुळस लावताना तुळशीच्या बुडाला आपण 1 रुपयाचं नाणं नक्की टाकायचं, हळदी कुंकू वाहून नमस्कार करून, कारण तुळस ही विष्णुप्रिया आहे, लक्ष्मीचं रूप पण म्हणतात तिला. तर त्यामुळे आपण असं 1 रुपयाच्या नाण्याला हळदी कुंकू वाहायचं, नमस्कार करायचा आणि तुळशीच्या असं बुडाला टाकायचं, पुन्हा हळदी कुंकू वाहायचं आणि ते बुजून टाकायचं, पुन्हा ते 1 रुपयाचं नाणं काय काढायचं नाही, असं करायचं. तर त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येणार असते ना ती स्थिर राहते आणि जे लक्ष्मी येण्याचे मार्ग असतात ना ते मोकळे झाले जातात असं म्हणतात. तर त्यामुळं आपण असं तुळस लावताना कधी पण 1 रुपयाचं नाणं तुळशीमध्ये नक्की टाकायचं. आणि अजून एक महत्त्वाची माहिती सांगते तुम्हाला मी, की तुळशीला आहे ना आपण आठवड्यातून 15 दिवसातून असं पाण्यामध्ये 1 चमचाभर हळद मिक्स करायची आणि ती टाकायची. त्याने काय होतं, जे किडे मकोडे असतात ना तर ते मरून जातात तुळशीच्या बुडाचे आणि तुळस आपली मग छान होती. आणि तुम्ही मग आठवड्याला 15 दिवसाला थोडंसं पाण्यामध्ये अगदी थोडंसं दूध मिक्स करून ते सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा तुळस आपली खूप छान होती. तर असं मी थायमीट टाकत असते मातीमध्ये झाडांना, त्याने पण जंतू वगैरे असं किडे होत नाही मातीमध्ये किंवा झाड आपलं खात नाही, तर त्यामुळे माझे झाडं चांगले राहते. तर हे हळदीचं पाणी ना आपण तुळशीला, मनी प्लांटला असं कोणत्याही झाडाला घातलं ना तर जे जंतू असतात ना ते मरून जातात आणि आपल्या म्हणजे पोषण पण मिळतं आपल्या झाडाला. तर बऱ्याच ताईंना हा पण प्रश्न पडतो की तुळस नेमकी कोणत्या वारी लावावी, कधी लावावी. तर प्रत्येक दिवस हा शुभच असतो, पण तरी पण काही वार ठराविक असतात, त्या वारी आपण जर तुळस लावली तर खूपच चांगलं असतं. तर तुळस ही विष्णुप्रिया आहे आणि माता लक्ष्मीचं स्वरूप पण आहे. तर तुळशी आपण देवीच्या वारी किंवा आपली जी कुलदेवीचा वार असतो ना त्या वारी लावली तरी चालतं. तर शक्यतो शुक्रवारी आणि मंगळवारी तुळस लावावी.
कोणतरी ताईने खायलं ना, आता दही टाकून तेवढं.
हा त्याला दही टाकते आणि त्याची खाली खाली थोडीशी कटिंग करा बरं तुम्ही.
चालतंय, कट करून घ्यायचं सगळं.
मग मी त्याला दही टाकते आज.
ठीक आहे.
तर तुळशी वृंदावनामध्ये तुळस लावून झाली आणि त्यानंतर फौजी साहेब आले आणि कुठंतरी बाहेर गेले होते काहीतरी कामासाठी, ते आले आणि म्हणले की आपण बाहेर जे रोपं लावण्यासाठी आणले होते वरती टेरेस गार्डनमध्ये त्याचे उरलेले आहेत थोडेसे, तर ते पाठीमागच्या कॅरीमध्ये लावून देऊ. तर तिथं थोडं थोडं गवत पण आले, गवत काढावं म्हणलं आणि माती थोडीशी अशी मोकळी करावा आणि ते रोपं आहे ते उरलेले ते लावून द्यावा. तर पाठीमागं पण आम्ही अशी नर्सरीचीच माती टाकलेली ना, तर एकदम भुसभुशीत आहे अशी. आमच्या आसपासची जर माती टाकली ना याच्यामध्ये तर एकदम असं कडक होती ती.
तुला उकरून देतो, मग तू लावीत बस.
बरं.
मला जरा वर जायचं काम.
तर आपल्या टेरेस गार्डनचं काम चालू आहे ना वरती, ते काका काम करतायत वरती. तर फौजी साहेब बोलले मी तुला थोडीशी माती मोकळी करून देतो, मी जातो वरती, मग तू आपली झाडं लावत राहा.
मिरची चांगली झाली बरं की. <laughs> मिरची छान मिरची आल्यात, पण थोडं थोडं मवा पडायला लागले आणि त्याला औषध मारावं लागेल.
मिरच्या आल्या.
तर फौजी साहेबांनी मला माती थोडीशी मोकळी करून दिली आणि त्यानंतर ते गेले वरती टेरेसवरती आणि मग मुलगा आला मला थोडंसं मदत करू लागायला. मग आम्ही दोघांनी माती थोडीशी अशी सारखी करून घेतली.
हे बघा, गलांड्याचं रोप म्हणजे गलांड्याचं सुकलेलं फुल मी रवलं होतं, तर त्याचे असे मस्त रोप आलेत. तर आता वेगवेगळे करून मी लावते. किती 3 4 4 5 4 रोप येते. आणि हे
तर गलांड्याचे सुकलेले फुलं होते ना, तर मी असे मातीमध्ये खोचून दिले होते. तर 2-3 ठिकाणी त्याचे असे 4-4 5-5 रोपटे आले होते गलांड्याच्या झाडाचे. तर मग मी ते असे वेगवेगळे करून लावले मातीमध्ये, माती थोडीशी अशी पोकळ करून. आणि मिरच्यांचे, टोमॅटो, त्यानंतर असे बरेचसे रोपं आणले होते फौजी साहेबांनी, ते पण उरले होते. तर काही टेरेस गार्डनमध्ये लावले आपले वरती आणि त्यानंतर बाकीचे उरलेले हे खाली पाठीमागं लावा म्हणलं. तर झेंडू पण आणलं होतं त्यांनी रोपटे, तर ते पण लावून देते.
तर इथं मी आता गलांड्याचे रोपं पण इथं ठेवलेत लावून, आणि मिरच्याचं रोप पण इथंच ठेवलंय आपल्याला वरती लावायला, अजून गमले आणल्यावर.
तर तुम्ही बघू शकता असं थोड्या थोड्या अंतरावर मी मिरच्या, गलांड्याचे रोपं, झेंडू असं लावून दिलंय. आणि उरलेलं मिरच्याचं रोप आणि त्यानंतर गलांड्याचे रोपं मी एक ठिकाणी असं ठेवलेत मातीमध्ये खोचून, म्हणजे वरती अजून गमले आणले ना त्यामध्ये लावण्यासाठी. आणि किचनच्या समोर जी कॅरी होती ना त्यामध्ये भरपूर झाडं आहेत, गवती चहा, ॲडेनियमचं झाड, त्यानंतर असे बरेचसे झाडं होते, त्यामुळे मी तिथं नाही काही लावलं, फक्त माती थोडी थोडी टाकून दिली अशी वरतून.
तर मंडळी, आपण आहे ना कमळाच्या बिया 9 भिजायला घातल्या होत्या आणि त्याच्यामधून एकाच बीला कोंब आला चांगला आणि तीच आता चांगली झाली. तुम्ही बघू शकता आपण हे डब्यामध्ये ठेवलं होतं तर ती किती उंच झालंय. आता याला असं पान फुटायला लागलंय आणि त्याची हाईट किती झाली तुम्ही बघू शकता. आता हे डब्याच्या वरती गेलंय, आता इतकं आलंय. आता याचं पान खराब होईल याला लागून लागून असं वाकडं होऊन, त्याच्यामुळं मी आता याला मध्ये याच्या मोठ्या टपामध्ये ट्रान्सफर करते. तर याच्यामध्ये टाकून देते आता. तर एक बी टाकली म्हणजे एकच बी चांगली आली होती, तेवढंच झाड आता चांगलं झालंय. हे बघा, असं हाताला पण येत नाही, असं गिळगिळीत झालंय ते. हे बघा. हा, तर आता याला लगेच पाणी यायला लागलंय. तुम्ही बघू शकता, याला हळूच दाखवते मी. हे बघा, पाणी यायला लागलंय शेंड्याला आणि इतकं मोठं झालंय हे. तर अजून याला मुळ्या नाही फुटल्या, तुम्ही बघू शकता अजून या बीला मुळ्याच फुटल्या नाही. मुळ्या फुटल्या ना मग मी मोठ्या टपामध्ये माती घालन आणि त्यामध्ये ही झाड लावून देईन. तोपर्यंत मुळ्या फुटूस तर याला असंच ठेवते आता.
तर आपलं कमळाचं फुल असतं ना, कमळाच्या बिया मिळतात, आपण पूजेचं साहित्य घेतो ना त्या दुकानामध्ये मिळतात त्या बिया. तर मी 9 घातल्या होत्या भिजायला, असा कोंब येण्यासाठी झाड लावायचंच होतं मला. तर 9 बियामधून एकाच बीला असा कोंब आला मस्त आणि त्याला पान पण यायला लागले. तर मी आता सध्या मुळ्या फुटूस तर या टपामध्ये ठेवते आणि त्यानंतर मग थोडासा चिखल भिजायला घालून, माती भिजायला घालून त्यामध्ये ते झाड लावून देईन. तर आता हे बघा आपलं टेरेस किचन गार्डनचं काम पण चालू आहे. तर ग्रीन नेट म्हणजे टाकायसाठी हे बनवलंय ना, तर तुम्ही बघू शकता असं बनलंय, काम पण चालू आहे. आता पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट झालेलं दाखवन. तर तुम्ही बघू शकता असं लावलंय आणि तोंडुळ्याचा वेल असा खालीन वरतीपर्यंत आलाय. मी असं वरती आले ना की कवळे कवळे तोंडुळे खात राहते. तर तोंडुळ्यामध्ये ना सगळ्यात जास्त कॅल्शियम असतं असं बोलतात, त्यामुळे मी तर कच्चे पण खाते आणि जास्त निघले ना त्याची भाजी पण करत असते. तर टेरेसवरून मी खाली आले, त्यानंतर थोडेसे भांडे होते ते घासून घ्यावा म्हणलं आणि किचन पुसून घ्यावा. तर स्वयंपाक झाला होता आणि मी किचन सगळा क्लीन केला होता, पण चहा पाणी झालं होतं ना, पुन्हा काकांना चहा केला होता, तर त्याचेच भांडे राहिले होते थोडेसे आणि इकडं तिकडं असं उडालं होतं थोडंसं, म्हणलं किचन क्लीन करून घ्यावा आणि तेवढे भांडे घासून घ्यावा. तर आजचा शुक्रवारचा दिवस माझा असा गेला दुपारपर्यंतचा. तर पाऊस असा बारीक बारीक झिमझिम चालू आहे, सारखा आभाळ येते पळत आहे, एका परचा मोठा पण पाऊस येईना. तर त्या दिवशी एकच पाऊस मस्त झाला होता, त्याच्यानंतर अजून नाही, आभाळ येते आणि पळते नुसतं. तर हा व्हिडिओ मी शुक्रवारचा आपला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा ताईंनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.